नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जास्त पेन्शन मिळवण्यासाठी या दिवसांपर्यंत फॉर्म भरता येणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जास्त पेन्शन मिळवण्यासाठी किती दिवसापर्यंत फॉर्म भरता येणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, जास्त पेन्शन मिळवण्यासाठी या दिवसांपर्यंत फॉर्म भरता येणार. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. बघा, नुकतीच कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की देशातील करोडो कर्मचारी दर महिन्याला ई पी एफ ओमध्ये गुंतवणूक करतात, कारण हा विभाग कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सुखी जीवनासाठी पेन्शन देतो. तुम्हालाही अधिक पेन्शन मिळवायचे असेल तर हा फॉर्म भरून तुम्ही अधिक पेन्शन मिळवू शकता. तर आपण या फॉर्मबद्दल या ठिकाणी माहिती जाणून घेऊया. बघा, ई पी एफ ओने जास्त पेन्शन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणखीन वेळ दिला आहे. तपशील ऑनलाईन अपलोड करण्याची जी मुदत आहे ती एकतीस मे पर्यंत वाढवलेली आहे. बघा, तारीख देखील वाढवण्यात आलेला आहे, एकतीस मे पर्यंत वाढवलेली आहे. यापूर्वी नियोक्त्यांसाठी नियोक्त्यांसाठी वेतन तपशील अपलोड करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस होती. कामगार मंत्रालयाने या संदर्भात एक निवेदन जारी केले आहे. खरं तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओने यापूर्वी आपल्या सर्व सदस्यांना उच्च योगदानावर उच्च पेन्शन पर्याय, संयुक्त पर्याय निवडण्याची संधी दिली होती. निवृत्त कर्मचाऱ्यांना उच्च निवृत्ती वेतनासाठी त्यांच्या अर्जाची पडताळणी करावी लागत होती. अर्ज भरण्यासाठी ऑनलाईन सुविधा देण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने चार नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी या संदर्भात या ठिकाणी आदेश दिला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून कामगार मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पेन्शनधारक ई पी एफ ओ सदस्यांना उच्च निवृत्ती वेतनाचा पर्याय ऑफर केला होता आणि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा सुरू झाली. उच्च पेन्शन निवडण्याची पहिली अंतिम मुदत तीन मे दोन हजार तेवीस होती. बघा, कर्मचाऱ्यांचे निवेदन आहे ते कर्मचाऱ्यांचे निवेदन लक्षात घेऊन पात्र पेन्शनधारक आणि ई पी एफ ओ सदस्यांना अर्ज दाखल करण्यासाठी पूर्ण चार महिन्याचा कालावधी देण्यात आला.
ही मुदत नंतर सव्वीस जून दोन हजार तेवीस पर्यंत वाढवण्यात आली. बघा, देशभरातील अर्जदारांची मोठी संख्या पाहता आणखीन पंधरा दिवसांची मुदत या ठिकाणी देण्यात आली होती. कर्मचाऱ्यांच्या पर्याय संयुक्त पर्यायांच्या पडताळणीसाठी अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत अकरा जुलै दोन हजार तेवीस पर्यंत वाढवण्यात आली. ई पी एफ ओच्या मते अकरा जुलै दोन हजार तेवीस पर्यंत पेन्शनधारक ई पी एफ ओ सदस्याकडून एकूण सतरा पॉईंट एकोणपन्नास लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. बघा, एकूण किती अर्ज प्राप्त झालेले आहेत, एकूणच अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एम्प्लॉयर्स आणि एम्प्लॉयर्स असोसिएशनने ई पी एफ ओला सांगितले की कर्मचाऱ्यांची संख्या लाखोंच्या घरात आहे, अशा परिस्थितीत तपशील अपलोड करण्याची मुदत वाढवावी लागेल. विनंतीनंतर नियोक्त्यांना तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पगाराच्या तपशिलासारखी आवश्यक कागदपत्रे ऑनलाईन सबमिट करण्याची संधी देण्यात आली. तीन महिन्याचा अतिरिक्त कालावधीही देण्यात आला होता, परंतु नंतर ही मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत वाढवण्यात आली. बघा, ई पी एफ ओच्या बातम्यानुसार पर्याय संयुक्त पर्यायाच्या पडताळणीसाठी तीन पॉईंट सहा लाखाहून अधिक अर्ज अजूनही नियोक्त्यांकडे प्रलंबित आहेत. सी बी टी म्हणजे सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टी आणि ई पी एफ ओच्या अध्यक्षांनी आता नियोक्त्यांना पगाराचा तपशील ऑनलाईन अपलोड करण्यासाठी एकतीस मे पर्यंत वेळ दिला आहे. कामगार मंत्रालयानेही मुदतवाढीच्या प्रस्तावाला या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. एकूणच अशा पद्धतीने एकतीस मे पर्यंत या ठिकाणी वेळ दिलेला आहे. कामगार मंत्रालयाने देखील या मुदतवाढीच्या प्रस्तावाला मंजुरी देखील दिलेला आहे. एकूणच अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे कर्मचारी आहेत ते कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट आणि आनंदाची अपडेट आहे. जास्त पेन्शन मिळवण्यासाठी तुम्हाला एकतीस मे पर्यंत फॉर्म भरता येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.